स्वामींना आपल्याकडून नक्की काय हवे असते? भक्तांकडून स्वामींच्या असलेल्या अपेक्षा. स्वामींना सोन्या चांदीचे दागिने, भरजरी वस्त्रे किंवा छप्पन्न भोगांची अपेक्षा नसते. त्यांना भूक असते ती फक्त तुमच्या आढळ श्रद्धेची. परिस्थिती कितीही बिकट असो, जग विरोधात असो किंवा हाती काहीच उरले नसो, तरीही माझे स्वामी समर्थ आहेत आणि ते मला यातून बाहेर काढणारच, हा विश्वास ज्याच्या मनात असतो तोच स्वामींना प्रिय असतो. श्रद्धेत जर तर नसावे. माझे काम झाले तर पेढे वाटीन ही श्रद्धा नाही, हा व्यवहार आहे. स्वामींना अशी श्रद्धा हवी असते जी श्वासासारखी असावी, जी सुख असो वा दुःख कधीच थांबत नाही. तुमचा हा अढळ विश्वासच त्यांना बांधून ठेवतो. स्वामींच्या दरबारात प्रवेश करण्यासाठी सर्वात पहिली अट म्हणजे अहंकार बाहेर ठेवणे. मी किती मोठा अधिकारी आहे, माझ्याकडे किती पैसा आहे किंवा मी किती मोठी पूजा करतो, हा बडीवार स्वामींना अजिबात आवडत नाही. रावण विद्वान होता पण अहंकारी होता, म्हणून त्याचा नाश झाला. शबरी अडाणी होती पण निरहंकारी होती, म्हणून रामाने तिची उष्टी बोरे खाल्ली. स्वामींना लहान झालेली माणसे आवडतात. तुम्ही तुमच्या पदाचा, विद्येचा आणि श्रीमंतीचा गर्व सोडून जेव्हा एका साध्या बालकासारखे त्यांच्या समोर जाता तेव्हाच ते तुम्हाला कडेवर घेतात. अहंकार हा स्वामी आणि तुमच्यातील भिंत आहे, ती पाडणे त्यांना हवे असते. स्वामी केवळ देवघरातील पूजा पाहत नाहीत, तर ते तुमचे चारित्र्य पाहतात. तुम्ही समाजात कसे वागता, स्त्रियांचा आदर करता का, व्यसनांपासून दूर आहात का, हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. ज्याचे मन आणि शरीर व्यसनाने किंवा वासनेने मलिन झाले आहे त्याच्या भक्तीचा स्वीकार स्वामी करत नाहीत. त्यांना भक्ताकडून शुद्धतेची अपेक्षा असते. माझा भक्त चारित्र्यवान असावा हा त्यांचा आग्रह आहे. तुमचे आचरण हेच स्वामींचे वैभव असते. जेव्हा तुम्ही नीतिमत्तेने वागता तेव्हा तीच खरी स्वामींची पूजा ठरते. चारित्र्यहीन माणसाने कितीही अभिषेक केले तरी ते स्वामींपर्यंत पोहोचत नाहीत. स्वामी सत्याचे प्रतीक आहेत. त्यांना खोटे बोलणारे, फसवणूक करणारे किंवा लाच खाणारे लोक अजिबात आवडत नाहीत. तुम्ही स्वामींसमोर सोन्याचे ताट नेले, पण ते पैसे जर फसवणुकीचे असतील तर स्वामी त्याकडे ढुंकूनही बघत नाहीत. याउलट कष्टाने आणि इमानदारीने कमवलेली एक भाकरी त्यांना पंचपक्वान्नापेक्षा जास्त गोड लागते. त्यांना तुमच्याकडून सत्याची अपेक्षा आहे. व्यवसायात, नोकरीत आणि नात्यात तुम्ही किती खरे आहात हे ते पाहतात.
माझ्या भक्ताने कधीही असत्याचा आधार घेऊ नये, ही त्यांची शिकवण आणि अपेक्षा आहे. सत्याने चालणाऱ्याला ते कधीच कमी पडू देत नाहीत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. स्वामींना माणसा इतकेच किंबहुना त्याहून जास्त प्रेम मुक्या प्राण्यांवर आहे. त्यांना तुमच्याकडून अपेक्षा असते की तुम्ही गायीला, कुत्र्याला, पक्ष्यांना प्रेमाने खाऊ घालावे. जो माणूस प्राण्यांना मारतो किंवा उपाशी ठेवतो त्याची पूजा स्वामी स्वीकारत नाहीत. तुमच्या दारात आलेले कुत्रे हे साक्षात स्वामींचे रूप असू शकते. भुकेल्या जीवाला अन्न देणे आणि तहानलेल्याला पाणी देणे यातच स्वामींना खरा आनंद मिळतो. माझ्या निर्मितीवर प्रेम कर तरच मी तुझ्यावर प्रेम करीन, हा त्यांचा संदेश आहे. भूतदया हाच स्वामी भक्तीचा गाभा आहे. आजकाल भक्तांमध्ये संयम उरलेला नाही. स्वामींना तुमच्याकडून सबुरी हवी असते. जेव्हा ते तुम्हाला काही देत नाहीत किंवा उशीर करतात तेव्हा ते तुमची परीक्षा पाहत असतात. हा थांबतो की पळून जातो हे ते पाहतात. ज्याच्याकडे संयम आहे, जो घाई करत नाही आणि स्वामी देतील तेव्हा देतील, मला घाई नाही असे म्हणतो, त्याच्यावर स्वामी खुश होतात. शेती केल्यावर पीक यायला जसा वेळ लागतो तसाच कर्माचे फळ मिळायला वेळ लागतो. हा काळ संयमाने काढणे, तक्रार न करणे आणि स्वामींच्या वेळेवर विश्वास ठेवणे हीच भक्ताकडून त्यांची मोठी अपेक्षा आहे. स्वामींना असे हृदय आवडते ज्यात द्वेष नाही. जर तुम्ही मनात कोणाबद्दल राग, मत्सर किंवा सुडाची भावना धरून बसला असाल तर स्वामी तिथे वास करत नाहीत. त्यांना हवे असते की तुम्ही क्षमा करायला शिकावे. कुणी तुमचा अपमान केला तरी स्वामी बघून घेतील असे म्हणून त्या व्यक्तीला माफ करणे हे खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. तुम्ही जेवढे मन मोकळे कराल तेवढे स्वामी तुमच्या जवळ येतील. गढूळ पाण्यात जसे प्रतिबिंब दिसत नाही तसेच द्वेष असलेल्या मनात स्वामी दिसत नाहीत. मनाचा मोठेपणा आणि क्षमाशीलता ही स्वामींना प्रिय असलेली भेट आहे. मला हे द्या, मला ते द्या अशी यादी घेऊन येणारे खूप आहेत, पण स्वामी तुम्ही जे दिले आहे त्यात मी खूप आनंदी आहे असे म्हणणारे खूप कमी आहेत. स्वामींना समाधानी भक्त आवडतात. लोभ हा दुःखाचे मूळ आहे. स्वामींना वाटते की माझ्या भक्ताने लोभाच्या मागे न धावता जे प्रारब्धाने मिळाले आहे त्यात सुख मानावे.
असमाधानी माणूस हा भिकारी असतो, तर समाधानी माणूस हा राजा असतो. जेव्हा तुम्ही तक्रार करणे थांबवता आणि समाधानाने जगू लागता, तेव्हा स्वामी स्वतःहून तुम्हाला अधिक भरभरून देतात. तुमची तृप्तता हेच त्यांचे समाधान असते. काही लोक संकटात आले की रोज मंदिरात जातात आणि सुख आले की देव विसरतात. स्वामींना अशी हंगामी भक्ती नको असते. त्यांना तुमच्या भक्तीत आणि प्रेमात सातत्य हवे असते. सुख असो वा दुःख, तुमची नित्यसेवा, तुमचे नामस्मरण आणि तुमचे प्रेम सारखेच राहिले पाहिजे. रोजचा एक नियम असावा, मग तो पोथी वाचनाचा असो वा नामस्मरणाचा, तो खंडित होऊ नये. माझा भक्त मला कधीच विसरत नाही, हा विश्वास स्वामींना तुमच्याकडून हवा असतो. सातत्य हेच निष्ठा सिद्ध करण्याचे साधन आहे. आपण किती गोष्टी मागितल्या याची यादी आपल्याकडे असते, पण स्वामींनी किती संकटातून वाचवले आणि किती दिले याची यादी आपण ठेवत नाही. स्वामींना तुमच्याकडून कृतज्ञता हवी असते. रोज रात्री झोपताना किंवा सकाळी उठताना स्वामी, हे जीवन तुमच्यामुळे आहे असे म्हणून आभार मानणे त्यांना अपेक्षित आहे. कृतज्ञता म्हणजे केवळ thank you म्हणणे नाही, तर मी तुमचे काहीतरी देणे लागतो हा भाव मनात ठेवणे. जो कृतज्ञ असतो त्याला स्वामी आणखी देतात आणि जो कृतज्ञ असतो त्याच्याकडून असलेले सुद्धा काढून घेतले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे सांगूनही जर भक्त घाबरत असेल तर तो स्वामींच्या वचनाचा अपमान करतो. स्वामींना तुमच्याकडून निर्भयता हवी असते. माझा बाप समर्थ आहे, मग मी जगाला का घाबरू? हा वाघासारखा दरारा भक्तामध्ये असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. भविष्य, ग्रहमान, जादूटोणा या क्षुल्लक गोष्टींना भक्ताने घाबरू नये. ज्याच्या डोळ्यात भीती असते तो स्वामींचा भक्त असूच शकत नाही. संकटाच्या डोळ्यात डोळे घालून उभे राहणे हेच स्वामींचे खरे स्वरूप आहे आणि तेच त्यांना भक्तामध्ये पाहायचे आहे. शेवटी स्वामींना शेवटी स्वामींना तुमच्याकडून हवे असते तुमचे मन आणि तुमचे सर्वस्व. स्वामी, आता माझे काहीच राहिले नाही. हे शरीर, हे मन, हे कुटुंब आणि हे जीवन सर्व तुमचेच आहे. तुम्ही जसे ठेवाल तसेच मी राहीन. याला म्हणतात शरणागती. जेव्हा तुम्ही स्वतःची बुद्धी चालवणे बंद करता आणि स्वामींच्या इच्छेलाच आपली इच्छा मानता, तेव्हा स्वामींना सर्वात जास्त आनंद होतो. अर्जुनाने जसे कृष्णाला सारथी बनवले, तसे तुम्ही जीवनाची दोरी स्वामींच्या हाती द्यावी, हीच त्यांची अंतिम आणि सर्वोच्च अपेक्षा आहे. ही शरणागतीच तुम्हाला मोक्षाकडे नेते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.